नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
येना रोकडोच मोडलो. डायरेक्ट थोडी आमी मीठ घालता मिरचेर, मीठ घालप ना.
मागीर गाळले की मागीर जाय तितलें उदक भितून घालपाचें.
जाता. आनी आयचो आयजूच पिवपाक जाय, दुसरे दिसा थेवप ना. कित्याक कित्याक थेवप ना? गोड आमी फ्रिजान थेर ना, तेजे रिएक्शन सेपरेट जाता.
आनी मीठ भितून घातला मागीर?
ना, मीठ घालप ना, मीठ घालप कित्याक सॉफ्ट ड्रिंकाक मीठ नासता न्हू, म्हणून आमी तशें केलां, मीठ घालपूच ना.
अजिबात मीठ हितून अजिबात मीठ ना.
जाय जाल्यार एक वरभर बेश्टें थेवं येता थंड करपाक, पूण एक रातभर अशें तें थेवप ना फ्रिजान. आनी गोड केन्नाच थेवप ना फ्रिजान गोड.
श्रीराम साळगांवकर प्रगतशील शेतकरी यांच्या तुम्ही डोंगर माळरानाचेर जी विविध प्रकारची भाजी पाले जी धान्यांची उगवण केल्या तेची तुम्ही पाहणी केली, काय सुचले सर सब्जेक्ट?
आम्ही गव्हर्मेंट हायस्कूल हणखणे या शाळेच्या कृषी विभागाचे जे विद्यार्थी असतात, एन एस क्यू एफ म्हणून एक विषय असतो आणि त्याच्या अंतर्गत त्यांना ॲग्रिकल्चर म्हणून एक सब्जेक्ट आहे आणि त्या सब्जेक्टमध्ये जे शिक्षण घेतात त्या नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना घेऊन श्रीराम साळगावकर एक प्रगतशील शेतकरी पार्से गावचे, त्यांच्या माळरानावर अनेक व दिवसापासून आम्ही वृत्तपत्रातून वाचत होतो, तर तिथं भेट द्यायची आमची एक इच्छा होती, ती आज आम्ही या माध्यमातून आम्ही पूर्ण केली. आणि हेतू हा की विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या शाळेमध्ये शिक कृषीविषयक धडे देतच असतो, परंतु प्रत्यक्ष डोंगर माथ्यावर जाऊन ते इंटर क्रॉप्स करतात. आता काजू बागायती आहे, त्या काजू बागायतीमध्ये इतर काय व्यवसाय हे बारामाही काय आम्ही घेऊ शकतो, भाजीपाले म्हणा किंवा वेगवेगळी फळ फुलं ते कसं आपण घेऊ शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. आणि जी रासायनिक खतांचा वापर आता बघा भरपूर वाढलेला आहे, तर त्यांचा ते अवॉइड करून जी नैसर्गिक खतांचा वगैरे वापर करून आणि ती नैसर्गिक खत कसं तयार करतात तेही शिकता येण्यासारखं होतं. आणि इंटरक्रॉप हे वेगळं एका एका शेतीमधून दुसरी शेती कशी घेता येईल हे शिकवण्यासाठी मुलांना आम्ही इकडे आणलेलो. आणि त्यामागचा हेतू असा की विद्यार्थ्यांनी आपण इतर शिक्षण घेता घेताच आपली पारंपरिक पद् घरी जी शेती असते त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी इंटरेस्ट घ्यावा आणि अधिकाधिक आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश म्हणून आपण ओळखतो, तर ती त्याची ओळख जी आहे ती कायमस्वरूपी राहावी. आणि विद्यार्थ्यांमध्ये आजकाल सगळे शिकलेले विद्यार्थी हे शेतीपासून दूर पळताना दिसत असतात, तर त्यांना तसं नाही, तर ते सुद्धा या प्रवाहामध्ये आले पाहिजे आणि शेतीविषयी त्यांच्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे. आणि तरच आम्ही जो विषय शिकवतो ते त्याची ध्येय पूर्तता होईल असं आम्हाला वाटतं. या निमित्ताने आम्ही इकडे आलो, चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळाली, त्याबद्दल साळगावकर उभयता जे श्री आणि सौ साळगावकर आहेत त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
Yes sir. Yes, नाव कितें?
सृष्टी रवींद्र देसाई. मी गव्हर्मेंट हायस्कूल हणखणे पेडणे ह्या स्कुलाचो स्टुडंट. मी धावीन शिकता. आमी आयज ह्या फार्माक N S Q F subject agriculture हेच्या खातीर विजीट केल्ली. हांगा आमी इंटरक्रॉपिंग एक टायप पळयली. तेज्यात वेगवेगळी प्लांट एकाच जाग्यार ग्रो करता आनी वेगवेगळी रानभाजयो पळयले, ते कशे आजून मेरेन दवरून आमी तेंचे हेल्दी हेल्दी तेजे बेनिफिट्स आसता ते कळ्ळे. वेगवेगळे हांगा फ्रुट्सय आहात, जंगली भाजयो आहात आनी काजी आसात. सो ते तेंचे बेनिफिट्स पळयले आनी वेगवेगळे फर्टिलायजर मॅन्युअर करतात ते पळयले.
Yes, thank you.
Satish Naik. आमी एन एस क्यू एफ सब्जेक्टान आहा एग्रीकल्चर. आमकां आयज सरांनी हे हल्ल्या जाग्यार हाडले. आमकां न्हू हयसर न्हू सरांनी बीन न्हू दाखयले सगळे झाडांय बीन, वेगवेगळी रानटी भाजी बीन. थंयसर आमी न्हू कसले काजीचे प्रकार बीन सगळे पळयले आनी हयसर न्हू कहो हे बीन करतात, कसले भाजये बीन लायतात, कसो हे करतात, कोंबडीक कसो सांबाळटात, कसले वर्मी कंपोस्ट बीन अशें करतात ते आमकां दाखयले. आनी आमी सगळे कडेन फिरलो, हयसर अर्दो दोंगर फिरलो आनी हयसून न्हू दोंगरासून वारो बरो येता.
येस.
मातशी तरी.
तुमच्या कडेन कितके लेबर आहा?
सद्या आमचे चाळीस लेबर आहा. थोडे गांवांक गेले, थोडे हांगा आसा. ते तांकां हय, ते हॉलिडे घेता न्हू, ते फूल गिमभर काजीनी आसता न्हू ते.
चाळीस लेबर रानात काम करता. हां, ते गोवन आहात का भायले?
कळना तेका अशें.
काजी कितली आहा तुमची?
काजी म्हाका दिसता भरपूर आसतले, मेजूंक ना हांवें सुद्दां अजून.
तांकां
ही भाजी बीन जाता ती विकतात?
हय, लोक घरा येतात. आतां कशें मार्केटींग आमचें आहा की म्हाका पयलीं गाडयेर घालून सगळे गांवभर वचचें पडासलें. एकच वर म्हटल्यार म्हाका खूब जालें. आनी आतां कशें आहा, लोक म्हाका घरा कडेन येवन विचारता, कित्याक भाजी जाली रे, बायलेक धाडटा मातसो घेवन गाडी घेवन अशें. नाजाल्यार आपूण तरी येवन व्हरताले.
प्रॉफीट कितलो आसता?
प्रॉफीट आमचे एक दोन लाखां एक लाखाच्या वयर सुद्दां वयता.
इयर?
हय, म्हयन्याचो ना.
तुम्ही पयलीं अशें चिंतूंक ना की आमी आतां फार्मींग करता, हे फार्मींग आमी आतां प्रोडक्ट हे आतां आमी उगयले सगळे पीक, जाल्यार पीक आमी खंय घालतले अशें तुमकां मायंडान
महिन्याचं नाही, टर्न ओव्हर टर्न ओव्हर विचार, टर्न ओव्हर.
हा, मायणान हो पयलीं पासून येयल्लो.
क्वेशन येवंक ना?
ते खातीर आमी स्वता एक कंपनी काडल्या शेतकारांक लागून.
हय.
एफ पी ओ म्हणून काडला, तेजे हांव डायरेक्टर आसा, पेडणे आमचे आसा.
ती आमच्याकडे फाटी तेंच्यानी प्रोग्राम केल्लो, फाटी प्रोग्राम केल्लो आनी शेतकऱ्यांचो मेळावो घेतलेलो आमी बघा, पालक शेतकऱ्यांचो त्या सोसायटी अंडर केल्लो तो प्रभू देसाई
आं, सराक खबर आसा तुमचें. तेतून आमी कितें करता, आं तेतून तेन्ना म्हाका येवपाक मेळोंक ना, म्हाका येवपाक मेळोंक ना. प्रभू तो आमचो चेअरमॅन कंपनीचो.
देवेंद्र
आमी तेतून कितें आसा, एग्रीकल्चरान जे उकडे तांदूळ जेका कोणाक मेळनाशे ना ते उकडे तांदूळ म्हणजे कडधान्य जितले तितले थंय एवेलेबल मेळटा सगळे.
उदय
आतां जितले आमचे शेर होल्डर आहा पळय तेंचे ते कितें पिकयतात पळय ते थंय दिता.
पिकयतात.
आनी अशी काही वाटेर बी आतां खंय तरी कोणी बसलो आतां शंबर रुपयान जर कितें आसा जाल्यार थोडे लोक घेवपी आतां कशें म्हणटा तांकां खबर ना न्हू कशें तें शंबर रुपयान भाजी कमी कर, ती बडे आसो निबराक बसच्या टायमार ती कशी करता एक दोन वीस रुपया धा रुपया धा रुपया कमी केले आनीक वीस कर अशें करता. म्हणून ते करूंक जायना म्हणून आमी कंपनी केले कितें शंबर रुपयाची जर पेणी आसा ती शंबर रुपयात त्या शेतकाराक मेळपाक जाय, हो हेतू आसा आमचो ते कंपनीचो, म्हणजे शेतकाराक प्रोमोट करून फुडें हाडपाचो.
Thank you.
खाल्ली ते खाल्ल्या पण बी तेज्या पोटान ते तशेंच उरता, तेतून ती डबल लचकी जाता.
हां, डबल
आनी डबल लचकी जाल्ल्या कारणान ही जे आसा न्ही खूब येता चाल, मागीर चलपाक तितके त्रास जाता. मागीर ते आमी बोकडे मातशे एवॉयड केले जेणे करून जे जो फायदो आसा तेजेर. आतां कोंबडी वापरल्या कित्याक कोंबड्यांचे जे ते हे आसा पळय हागल्या पण तेंचो ते गू आसता पळय तेंचो तो आमी दवरता, तो हे अंदू दवरलो न्हू का फुडाराक घालता, कित्याक तो गू न्हू सामको गरम आसता तेंचो, तेका खूब हीट खूब आसता.
हीट हीट
आमी म्हणटा पळय कोंबडेन भांगर सुद्दां खाल्ले ते इरगळटा, म्हणजे कोंबडेचो गाजो गज कोणी म्हणटा न्ही कितें हेजो गाजो कितले खाता, तशें कोंबडेचें आसता. वचपाचें ना, खरें सांगता फॅक्ट्स ती गजाल, कित्याक ते गू आमी दवरता सांठोवन
कोंबडी कोंबडी सोना हे करीत जाल्यार
गिळटा गिळटा म्हणजे इतलो तेजे
ना ना तुमकां आतां न्हू ट्रेनींग तुमी घेतले म्हणटा न्हू, तुमकां अशें तुमी इन्फॉर्मेशन काडटात की अशें ट्रेनींग खंय दितात कशें?
ना ना आमकां I C R जे आसता न्हू ते आमकां ट्रेनींग दिता.
हां
आनी आमी आतां ट्रेनींग घेवन आपा आमी आतां सद्या आमकां स्टार एवॉर्ड सुद्दां गावलेलो आसा.
हां
आनी आमी हांव रिसोर्स पर्सन म्हणून एग्रीकल्चरान आत्मा म्हणून संस्था आसा पळय ते रिसोर्स पर्सन म्हणून हांव टिचर आसा.
हां
तेतून हांव जे जे आमचे नेचरान जे कितें फळां आसा तेज्या पासून रेसिपी कशें करप हें दाखयता तांकां, करून शिकयता. महिला सेल्फ हेल्प ग्रूप आसता पळय, हय, आंब्या पासून पणसा पासून अशें पणसा पासून तर म्हाज्या तर म्हाका खबर आसा हांव एकशे पासठ आयटम करता
वेगवेगळे रेसिपी.
हां हां
पणसा पासून आनी आंब्या पासुनूय करता. एवॉर्ड सुद्दां हांवें दोन तीन फावटी न्हू आमचे एवॉर्ड एकशे पासठ एवॉर्ड आसात आमचे कडेन आमी घेतलेले तेजे म्हाजे धरून. आनी हालीं सुद्दां आमकां हितून राजभवनान म्हाका सेकंड प्रायज गावलेलें.
हां
म्हणजे आमी वर्साक दोगांय एक ना एक प्रायज आमी हाडटात.
तुमी आपल्या ओन तयार करतात क्रिएटिविटी?
ना ओन ना, म्हणजे ते आमकां आयसर आमकां ट्रेनींग बी तेंची चालू आसता.
हां, तेतूंतल्यान तुमी
हां
हय
तुमच्या कल्पनेन ते
आपली हां
कर कर करता.
वेगवेगळे आयटम तयार करता
म्हणजे किती वर्सां तुम्ही करता?
आं म्हाका आतां म्हाजें लगीन जाल्यार म्हाका वीस वर्सां जालीं, लग्नाक वीस वर्सां जालीं, पूण
कितली वर्सां जाली?
त्याच्या आधीपासून.
म्हाका अठरा वर्सां जालीं म्हाका एक्सपिरियन्स आसा. तेच्या पयलीं तितलो एक्सपिरियन्स नासलो.
पूण म्हाका हें खूब आसलो आवड की म्हाजें इंटेन्शन लग्ना पयलीं कशें आसलें, म्हाजी भाव भयणां आमी सगळीं बावीस जाणां, बावीस जाणां सखी चुलत आनी सगळीं बावीस जाणां आमी भाव भयणां.
सख्खी सख्खी चुलत, सख्खी चुलत घरान
आनी तेंची सगळी ती कशी बँकीन हेतून तेतून कामाक आसली.
कामाक
पूण म्हाजें इंटेन्शन कशें आसलें की म्हाका शेतकार ना ना म्हाका शेतकार घोव जावो.
स्वताचें कितें तरी हा
कित्याक सांग, जेन्ना कोण तरी कामाक जर गेलो जाल्यार तेजो कसो आसो ते रिटायर जाले काय ताका पेन्शन येतलें, पेन्शन कितले दीस खातलो. शेतकाराचें कशें कितें तरी जमीन आसून कितें तरी घेवन जावं रस्त्यार जावं खंय तरी बसोन आपलें पोट भरतलो.
काय
म्हणजे म्हाजें इंटेन्शन कशें म्हाका शेतकार जावं आसलो. म्हाका म्हाजी सगळीं भाव भयणां अशी चाळयताले, कितें सांगू शेतकार गरिबी म्हणटाले, पूण गरिबी ना, खंय तरी आसूं येद्याशा जाग्यार इंटरक्रॉप जर काडीत न्हू जाल्यार कितलोसो फायदो आसा.
मातयेत
आनी मनाची खोशी आसता न्हू, तुमी हॅप्पी आहा न्हू
मनाची खुशी. आनी मेन म्हणजे कशें
आनी
जे कितें करता तितून.
मनशाक पाशाच जाय, पाशाक जाय. चार चौगान जर गेले तुमी एक चार चौगान एक जर बायल कसलो धंदो करता जाल्यार कितें म्हणटले, हेजो घोव इतलो बरो आसा आनी रस्त्यार वयता. हांव अशें कित्याक सांगता, आमचे कडेन गोरवां आसून सुद्दां रस्त्यार जर शेण खंय तरी म्हाका दिसलें न्हू, हांव गाडी घेता, बालदेन शेण भरता आनी घरा हाडटा. कित्याक ते शेणाचो व्हॅल्यू म्हाका खबर आसा.
खबर आसा
तरी म्हाका खूब जाणां विचारता कितें हें शेण, हेजे कडेन चाळीस लेबर आसा आनी शेण भरपाक वयता. पूण आतां कोण एक म्हाका विचारना, त्या शेणाचें हांव न्हू गोमुत्र बी करून तांकां दिता. शेणा पासून हें करप सगळें, जिवामृत, दश दशक दशक अर्की बी ते सगळे ते करता.
कितें कर जीवामृत हे हे भुरगे जाणा जीवामृत जीवामृत
बॉटलींनी वीस रुपया एक बॉटल दिता, विकता, सगळें करून हें करता.
म्हणजे मातयेंतल्यान सोना काडपाचें कशें
म्हणजे मातयेन हात घालपाकूच जाय. कृष्णान सुद्दां माती खाल्लेली आसा.
तुमी मागीर मेंटेन कशें करता सॉयल? म्हणजे आता माती कशी मेंटेन करता? आतां तुमी तुमकां खबर आहा, मातयेन परत परत आमी उगयले काय ते न्युट्रियंट आसता पळय आमचे खत.
कमी जाता.
हा, मग आतां अंदू आमी हें पीक घेतलें न्हू, अंदू ही पीक फक्त रांगरून सांडप,
हय हय
हा
हय
दुसऱ्या वर्सा ज्या जाग्यार घालूंक ना त्या जाग्यार दुसरें पीक घालप. मागीर त्या वर्सा ती तशी ठेवप. तशी म्हणजे नांगरली काय ना तेजे वयर आमी जे खोलपे आसता पळय ते
हय.
ते जाता
तेजेर घालून दाखयता. मागीर तितकी थंडाय उरली आनी तेजी जी घटवाय वयर वयता ती भितर
आनी हय, आनी विट्स येयना, हे येयना, नडणी येयना.
नडणी
ना, नळणी येयना, तो एक फायदो जाता. अंदू आतां आमी हांगा मिरसांग हांगा पळय गेल्या वर्सा कांयच करूंक नासलें, अंदू घातले, जेणे करून आमकां सारें बिरें घालपाचें मातशें कमी येता मागीर, आनी लेबरूय कमी रावता. आनी आमी इंटरक्रॉप कित्याक घेता, आमकां लेबर मागीर काजी लागच्या टायमार कमी मेळटा. की कटींग करपाक व्हील कटर लागना. व्हील कटर आमचे बावीस आसा, पूण आमकां तितकेय लागना, लेबरूय तितले लागना, कमी लागता व्हील कटर, पूण तितले
बावीस बी.
अजून अजून तुमी फुल्ली ऑर्गेनीक वचोंक ना?
आमकां लागना ना. तशी म्हणजे थोडे थोडे करता.
हा, म्हणजे ऑर्गेनीक अजून कंप्लीट ऑर्गेनीक ना.
हय, आनी ऑर्गेनीक आमी फूल ऑर्गेनीक म्हणूंक शकना.
हय.